भूती नाल्यावरील नवीन उंच पुलाच्या बांधकामात दिरंगाईमुळे पर्यायी रस्त्याच्या मागणीसंदर्भात काँग्रेस पक्षाचे नेते विनोद झोडगे, रिपब्लिकन पार्टीचे युवा नेते प्रशांत डांगे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले. ब्रह्मपुरी वडसा पाचशे त्रेचाळीस राष्ट्रीय महामार्गावरील ब्रह्मपुरी शहराजवळच्या भूती नाल्यावर नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे बाजूला तात्पुरत्या स्वरूपात रहदारीसाठी वळणे रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र पहिल्याच पावसात नाल्याच्या पाण्याने रस्ता वाहून गेल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद होती. दरम्यान या मार्गाने प्रवास करणारे रुग्ण, विद्यार्थी व नागरिकांना ब्रह्मपुरी शहराशी जोडणाऱ्या वेगवेगळ्या पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. आंदोलकांनी घोषणाबाजी करीत ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करीत निषेध केला. नायब तहसीलदार गोविंदवार यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांची भेट घेतल्यानंतर आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात मागे घेण्यात आले.
तीन महिन्यात हा काम करणार आहोत, आम्हाला आमच्या पद्धतीने काम करू द्या आणि लोकांना त्यांना करू दिलेलं आहे. पहिलाच पाणी आला, काही फार असा अपाट पाणी आलेलं नाही, तरी आपण अवस्था चार प्रशासन आपल्याला सगळं माहीत आहे. आज जे आम्ही इथे बसलेलो आहोत तर हा जो रोड आहे हा साहेब आज आमचा आंदोलन म्हणून रात्रभर यांनी काम केलं. आम्ही काल पण म्हटलं अरे असा थातूर मातूर करू नका बाबा, चांगलं करा, कांगडीत टाका, मोठे मोठे पाईप लावा, म्हणजे तुम्हाला पंधरा तोच काम करण्याची होतं. त्यांना हे दाखवायचं होतं की आमचा रोड सुरू आहे. आज अकरा वाजता त्यांनी आता हा फोर व्हीलरचा रस्ता सुरू केला आणि त्यांनी आपल्या सगळ्या ग्रुपवर फोटो टाकवण्याचं काम करत होता. आमचं म्हणणं असं थातूर मातूर दाखवू काही होणार नाही, योग्य सोल्युशन काढा. म्हणून आता जे कोणी एक प्रतिनिधी आले, इंजिनियर का मुख्य का ते कोणते इंजिनियर मला माहीत नाही, आम्ही त्यांना सांगितलं का जे नागपूरचे मुख्य इंजिनियर आहेत त्यांना बोलवा, जे ठेकेदार ठेकेदार आहेत त्यांना बोलवा, म्हणजे योग्य तोडगा काढता येईल. पण साहेब म्हणतात ते येतात की नाही याची काही गॅरंटी सांगता येत नाही. आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहोत, तुम्ही आमच्या भावना तर पा तिथपर्यंत पोहोचवा. पण आमची पहिली मागणी आहे की एक दोन केसेस झाल्या, एक बाई जगव स्वास्थ्य घटना झाली, त्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे. हा ठेकेदार एवढ्या धीरंगाने करताय, आज दोन लेबर काम करतायत, तुम्ही बघून घ्याल. एखाद्या घरकुलाचा असला तरी पाच लोक काम करतात, दोनच लेबर तिथे काम करतात.
बोगस ठेकेदार आहे, इंजिनियरचे पैसे दिले नाही, इंजिनियर सोडून दिले.
अनेक लोक चालले गेले आणि परत म्हणते हा हायवे रोडही त्यालाच दिलाय, तो कुरख्याचा पुल्या पण त्यालाच दिलेला आहे, तो पण पुण्याची अवस्था तशीच आहे, पण तो तिकडचा सुद्धा आपण आपला बघतोय.
बोगस ठेकेदार जर जमा झाले तर काय कारण आहे?
तर मग आमची एक सूचना अशी आहे आंदोलकांची की आपल्या तहसील कार्यालयामध्ये संबंधित मुख्य इंजिनियर जे नागपूरला असतात, जे गडचिरोलीला असतात, आणि दोन ठेकेदार आणि साहेब आपले इंजिनियर आपलं सॉरी एस डी ओ साहेब असले, थांब एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एस डी ओ साहेब असले तर फारच छान.
आणि साहेब ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा.
आणि आम्ही सारे आंदोलक त्या बैठकीला आमची बैठक ठरली पाहिजे, ती कदाचित सोमवार ठरली तर फारच छान. ही बैठक आज ठरवत असाल
तुम्ही आहे ना साहेब, तुम्ही एक निवेदन द्या. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण बैठक
हो
बर बर एक मिनिट.
गठीत
आमच्या सभापती साहेबांनी सांगितलं की यांना रेती अवेलेबल केली नाही, पण कोणताही शासकीय काम सुरू करत असताना कलेक्टरची परमिशन असतो.
नाही निवेदन तर आम्ही देतो आहोत. हा आज तुम्ही ठेकेदाराशी बोला नाही.
तुम्ही आता गोसीखुर्दला जेवढी रेती जमा आहे जिथे तिथे दिसते ती कशी होते, आणि शासकीय कामाला तुम्ही रेती देत नाही म्हणता आणि त्यांनी काम सुरू कसं केलं? त्यामुळे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावर एफ I R दाखल झाला पाहिजे.